इथे आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये समर्थकांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या की त्यांच्यावरील जे खोटे गुन्हे आहेत ते परत घ्यावे आणि जो काही तपास आहे तो कुठल्याही दबावाखाली होऊ नये, अशा पद्धतीच्या त्यांच्या मागण्या आहेत. त्यांच्या ह्या ज्या मागण्यांचं निवेदन आम्ही स्वीकारलेलं आहे आणि ते शासनापर्यंत आम्ही पोहोचवू.
काय प्रामुख्याने मागण्या करण्यात आलेल्या आहेत आणि प्रशासनाने काय आश्वासन दिलेलं आहे?
नाही, आश्वासन देणारे प्रशासनापर्यंत आम्ही या बा हे जे निवेदन आहे आणि त्यांच्या या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही पोहोचवू, एवढंच आम्ही आतापर्यंत सांगितलं.
अ, यातल्या काही आंदोलकांनी आत्महत्याचा देखील प्रयत्न केलेला आहे या आंदोलनादरम्यान.
हा, त्या त्यांच्या भावना होत्या, त्यांना त्यांनी ते करण्याचा प्रयत्न केला, वेळीच त्यांना आम्ही प्रतिबंध केला आणि आता त्यांची तब्येत ठीक आहे.
काय आवाहन असणार आहे पोलीस प्रशासनाचं सर्वच अ, नागरिकांना?
पोलीस प्रशासनातर्फे नागरिकांना एवढंच आव्हान आहे की काय कायद्याच्या कायदा कोणी हातात घेऊ नये. शांततेचं सगळ्यांना मी आवाहन करेल. सगळ्यांचा जो ज्या भावना आहेत त्याचा त्या भावनांचा विचार करून कायद्याच्या चौकटीत राहूनच हा तपास व्हावा, याबद्दल आपलं जे काही म्हणणं आहे ते आम्ही शासनापर्यंत पोहोचवू. तरी तोपर्यंत कायदा कोणीही हातात घेऊ नये, एवढंच माझं आश्वासन राहील. धन्यवाद.